नमस्तेस्तु महामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते, महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण लक्ष्मीपूजनची संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजन दोन हजार पंचवीसची तारीख आणि शुभमुहूर्त काय आहेत? लक्ष्मीपूजन हा सण कार्तिक अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. या वर्षीची तिथीनुसार लक्ष्मीपूजनच्या तारखेबद्दल दोन मतप्रवाह आहेत, परंतु पंचांग आणि काही ज्योतिषीय मतानुसार मी तुम्हाला सांगतो माहिती. लक्ष्मीपूजन तारीख सोमवार वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस किंवा मंगळवार एकवीस ऑक्टोंबर. महाराष्ट्रात काही पंचांगानुसार एकवीस ऑक्टोंबरला लक्ष्मीपूजन करणे शस्त्रसंमत मानले जात आहे. अमावस्या तिथी प्रारंभ होत आहे वीस ऑक्टोंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता आणि अमावस्या तिथी समाप्ती एकवीस ऑक्टोंबरला सायंकाळी आहे सहा वाजता. प्रदोष काळ मुहूर्त वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सात वाजून आठ मिनिटापर्यंत शहराप्रमाणे बदलू शकतो. तर आपण करू शकतो लक्ष्मीपूजन महाराष्ट्रात कसं करायचं ते बघूया आपण. एकवीस ऑक्टोंबरला सायंकाळी सहा ते आठ चाळीस वाजेपर्यंत आपण करू शकतो. म्हणजे एकवीस तारखेला आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजन का करावं, म्हणजे काय महत्त्व आहे त्याचं नेमकं? धन आणि समृद्धीसाठी दिवाळीतील लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी धनसमृद्धीची देवता माता महालक्ष्मी हिची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात वर्षभर सुख, शांती, ऐश्वर आणि भरभराट टिकून राहते अशी धार्मिक श्रद्धा आहे. अंधारावर प्रकाशाचा विजय. दिवाळी हा अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवणारा सण आहे. लक्ष्मीपूजनच्या रात्री दिवे लावून अंधार दूर केला जातो. लक्ष्मी स्थिरता. देवी लक्ष्मी पूजा स्थिर लग्न किंवा स्थिर मुहूर्तावर करण्याची प्रथा आहे, जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य राहावे आणि संपत्ती दीर्घकाळ टिकून राहावी. केरसुनी पूजन. या दिवशी केरसुनी झाडू पूजन करण्याचीही पद्धत आहे. केरसुनीला अलक्ष्मी, दारिद्र्य घालवून लक्ष्मीला घरात आकर्षित करण्याचे प्रतीक मानले जाते. लक्ष्मीपूजन विधी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तयारी आणि मांडणी कशी करायची. घराची स्वच्छता करायचं, चौरंग किंवा पाट घ्यावं, त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे, त्यावर तांदळाची छोटी रास करून स्वस्तिक काढावी. या राशीवर श्री गणेश, देवी लक्ष्मी, कुबेर, सरस्वती यांचे फोटो किंवा मूर्ती स्थापित कराव्यात. मूर्तीच्या उजव्या बाजूला तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने आणि नारळ ठेवावा. कलशाजवळ हळद, कुंकू, फुलं, उदबत्ती किंवा दिवा आणि नैवेद्यासाठी साळीच्या लाह्या, बत्ताशे, धने, गूळ इत्यादी पदार्थ ठेवावेत. पूजेत सोन्या चांदीचे दागिने, नाणी, मौल्यवान वस्तू, पैसे आणि नवीन जमा खर्चाची वही चोपडी मांडावी.
पूजा. सर्वात प्रथम गणेशाचे पूजन करावे. त्यानंतर कलश, लक्ष्मी, कुबेर आणि इतर देवतांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, तुळस तुळस फक्त केवळ विष्णूसाठी, दुर्वा केवळ गणेशासाठी अर्पण करून त्यांची विधिवत पूजा करावी. दिवा लावावा आणि उदबत्ती अगरबत्तीने ओवाळावे. लाह्या, बत्ताचे फळं आणि मिठायांचा नैवेद्य दाखवावा. देवी लक्ष्मीची आरती करावी आणि श्रीसुक्त किंवा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे व एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र वाच करावी. पूजा झाल्यावर कुटुंबातील सदस्यांनी देवीजवळ सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. व्यापारी वर्ग हिशोबाच्या वह्यांची पूजा करू शकतात. लक्ष्मीपूजन हा केवळ धार्मिक विधी नसून आपल्या जीवनात समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक आहे. श्री श्री स्वामी समर्थ.